काय होतंय?
सर्दी, ताप आणि गुडघा.
ताप, कणकणी आणि गुडगा. आणि एक गंमत सांगायची तुम्हाला. तर इथं भैयाने काय सांगितलं की असं कोणतं पण म्हणजे हा जो म्हणजे पेन किलर जेल असतं ते लावा आणि त्याच्यावर गरम करून पट्टी लावा, एक नंबर रिझल्ट आहे. आणि त्या बामवर आम्ही आत्ता पट्टी लावली आणि बघा पट्टीच्या चिकटच गेलं.
मी होते आणि आता गरम करू बरं.
अहो संबंध काय त्याचं, स्टिकच गेलं.
हे असं तर चिटकल मला.
चिटकल
कागद कुठे?
त्याला नाही चिकट कागदला.
हा कागदाचं कट गरम कर ग.
भैयांची आयडिया होती खरं फेल गेली. हा आज
आणि काय आणणार आहे? चिकन, मटन, अंडी.
आता बघूया की
दाजी येणार आहेत ना?
दाजींना काय आणायचं विशेष बड्डे पार्टी.
आणि काल आम्ही आलो 10 वाजता.
होय ते काय आजच्या व्हिडिओत बघितलंच की,
आणि
त्यामुळं काल आम्ही केक कट वगैरे केलेलं तुम्ही बघितलंच, पण आज जेवण चालतंय.
होय,
चला
चला.
चला डबल गरम
अगं तसं नाही गरम करायचं. जास्त गरम कर, तिकडं कर आता. कर लवकर. तिकडची बाजू, तिकडची बाजू.
भाजायला लागले, तिकडचीच धरल्या जळायला लागले. चला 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 बसा.
झाले का तर?
हो.
वर वर वर. हा असू द्या. पहिली पट्टी लावलेली ते
आता बघा घ्या खाली.
जरा होऊ दे.
हा
गाड्या पडल्या का नाही गुडघ्याला? ओके, जरा बऱ्यापैकी फरक पडलाय.
निघणार आहे. <laughs> चालते, तुमच्या तोंडावर माशी बसते म्हणजे तुम्ही अजून आजारी पडणार आहे. लवकरात लवकरच चांगलं औषध घेऊन चांगलं बरं व्हा. तर आता ह्यांना देते नाश्ता. नाश्ता तयार आहे.
द्या लवकर, जाया जाय. आज व्हिडिओ त्या चॅनलवर पण 2 व्हिडिओ सोडायला लागणार आज.
हो आज त्या चॅनलवर 2 व्हिडिओ आमचा आमचा गेलाय बाबा आजचा.
कमेंट आलेत काय?
आलेत की कालच ह्या आपल्या ह्या व्हिडिओ खाली पण आले की ताई व्हिडिओ सोडा, पण भरपूर वेळ झाला मोबाईल चार्जिंग नव्हतं, तर मी रात्री 1:30 वाजता झोपले सकाळच्या व्हिडिओसाठी.
हां
पण व्हिडिओ एडिट करूनच सोडलासा तुम्ही तो व्हिडिओ.
होय.
थंबनेल करायचा.
करा मग. तर घरातला किराणा भरायचा आहे, म्हणजेच बरेच दिवस झालं जे आमचं काम रखडलं होतं घरातल्या किराणा मालाचं, तर ते झाले, आज निघालेत ह्यांनी, आई आणि समू. मी पण जाणार होती, पण जेवण करायचं आहे, जसं की म्हणलं आज बड्डे सेलिब्रेट करायचं आहे, तर त्यासाठीच चाललंय ही. मग आता आम्ही दीदी आणि मी जेवण करणार आणि ही येणार आहे शॉपिंग करून, आणि काय काय घेऊन येते ते पण तुमच्याबरोबर शेअर करते. आणि ह्यांनी गेलेत. आणि साहेब कुठे निघालाय? चिकू कुणीकडं कुणीकडे निघालायस? य सोनूला भूक लागल्या का नाही? हा भूक लागल्या? ओ गो गो बाज पिल्लू थांब, तुला देते खायला. तर आपलं घर आहे इथं पुढं, म्हणजे आपण इथं राहतो. आणि आज आहेत मुलांना सुट्ट्या आणि मी आलेली आहे इथं पुढच्या घरात, इथं समोरच्या घरात, म्हणजे मी तुम्हाला दाखवतेच, नंतर जाताना दाखवते. आणि इथं आलेत आजी, होय नाही? आणि आजी आहेत ह्या घरची लेक. आणि हे घर आहे आमच्या गावच्या पुजाऱ्यांचं. आजी तुमचं नाव काय हो?
सुवर्ण गुरव.
सुवर्णा?
सुवर्ण आत्माराम गुरव.
हा, तुमचं गाव?
शेरे.
आणि माहेर?
शे नाही.
<laughs> तर म्हणजे आजी कशा, आजीने आता आमच्या मिस्टरांच्या आजोबांचं आणि म्हणजे पप्पांचं लहानपण बघितले, आजोबा बघितलेत. मग कसं पहिल्या पण इथं पुढं निकमांच्यात म्हणजे तुम्ही म्हणता की भरपूर गायी होत्या. माझी गया किती होत्या?
100.
आणि बैल?
12.
तर पहिलं हा, आणि एवढं सगळं सांभाळायला कोण कोण होतं?
मसर 4. तर ती रोजगारी माणसं सगळी बुद्धाची होती ती.
हा, म्हणजे ते सगळी सांभाळ करायची गायींचा, म्हणजे त्यांना बाहेर घेऊन जाणं, चरायला, दिवसभर ती चरायला जायचीत ना.
वर माळाला आपला का नाही सगळा माळ मोकळा होता पाहिजे.
थांबा, चिकू कुठं घुसलाय बघा, कुठं इकडे आहेस? यो चिकू जाय, बस खाली बस खाली.
माळा होता का नाही वारला, सगळा मोकळा होता, घरान फिरान सगळं मोकळं.
हा, बाकी आता ही सगळी रानं चालू केलं नाही. पहिलं आपलं जे भवानीच्या मागचं आपलं जे शेत आहे ते मोकळंच असायचं, मग तिथं चरायला सगळी गाया.
मोकळं. हो.
मग तेच मला सगळी सांगते. मग आता कसं तुम्ही, तुमचं भरपूर वय किती असेल तरी आजी?
माझं आता आधार कार्ड मोहर निघालंय की माझं, त्याच्या वय आहे की माझं.
हा, किती आहे अंदाजे?
दम आधार नाही, नाही, मला 60-70च्या मोहर.
राहू दे राहू दे, अंदाजे सांगा की. हा, मग 70च्या पुढे आहे तुम्ही.
हो.
मग आजींची तरी सुद्धा मेमरी एकदम शार्प आहे आणि एकदम छान छान सांगतेत. पण आता कॅमेरा चालू झाल्यावर ते एकदम जरा शांत झालेत नाही, आजी लय कॉमेडी बोलतेत. <laughs> पण त्या आजींचं कॉमेडी आता आपण नाही कॅप्चर केलेलं. तर मग आजी गया वगैरे होत्या तर त्या काय ते गोसंवर्धन मधून त्यांना हे पण मिळायचं ना?
ती गोरक्षण मठातलं पैसे मिळत होतं दाजीसनी.
हा, म्हणजे असं आजी सगळं पहिलं सांगते, तर म्हणजे तुम्हाला पण म्हणलं फॅमिलीला सांगावं की म्हणजे पहिले आपल्या 100 देशी गया, 12 बैल आणि ह्या म्हणतात की 4 म्हैशी होत्या, असं सगळं होतं. आणि भरपूर जण होतीत अशी सांभाळ वगैरे करायला. पहिलं मनुष्यबळ जास्त होतं, आता कमी झालंय, त्यामुळे नक्कीच सर्व्हिस नाही कोण करत, शेतीच करतेत.
सर्व्हिस लागली त्या.
हा, सर्व्हिसला आता जायला लागलेत, पहिल्या नोकऱ्या नसायच्या.
नव्हत्या नव्हत्या नव्हत्या.
बरोबर बरोबर. आणि आता प्रत्येकाला नोकरी आहे.
हां हां आता
रोजगार भरपूर प्रमाणात उपलब्ध झालाय.
हो हो.
आता पहिलं एवढं नसायचं ना, त्यामुळं जिथं जास्त शेती तिथं काम, खाऊन पिऊनच काय मिळाला पगार नाही तर राहिला, असंच होतं का नाही पहिलं?
हं, हं. हो हो हो.
खाऊन पिऊन
नाही नाही, आठवड्याला दाजी पैसे देत होतो सगळ्यासनी.
सगळेच नाही.
हो हो, आठवड्याला आमचं वडीलच आणायचं बंडल तिथं द्यायचं. तसा एक रुपया कोणाचा वडील नव्हता दाजीला.
नाही ना.
हा, नाही नाही, कसा रोजगार असेल तसं पैसे द्यायचं.
आणि ते जास्त म्हणजे असं समाजसेवा जास्त करायचं ना.
जास्त जास्त.
आणि ते आजी बघा एकदा मी ऐकलं दुष्काळ कितीतरी काय 57 सालचा काय दुष्काळ पडलेला बघा, एकदम कोरडा.
अगं माझ्या 50 वर्ष, 50 वर्ष आमच्या लेकीला तर 20 50 वर्ष लागले ते.
हा.
आमच्या मोठ्या माझ्या लेकीला तेव्हा दुष्काळ पडला.
हा. हा, मग त्या दुष्काळात त्यांनी
दुष्काळात पण ह्यांनी दानधर्म गोरगरिबाला केला ग असा.
म्हणजे आजी सासऱ्यांनी.
गेला.
हा.
म्हणजे तुमच्यात कसं धान्य लय होतं भरपूर, त्या कणी बनी भरलेल्या का नाही, ते आपलं गोरगरिबाला वाटून टाकायचं ते सगळ्यासनी.
हा. आणि कुणीकडं तरी कुठल्या तरी बाहेरनं पण धान्य आणून सगळ्या गावात ही केलेलं का तर.
पूर्वीला शाळा बांधल्या, ते आमचं वडील आणि दोघं शाळा बांधल्या.
हा.
मिस्त्री काशीगावचा एक होता, ही घर बांधाय सांगलीचा मिस्त्री होता.
आणि ही घर शेण्यातला पहिला बंगला ना?
बंगला निकमाचा.
पहिला
पहिला बंगला शेण्यातला निकमाचा, आणि मिस्त्री कुठलं सांगलीच आणलं होतं तो.
सांगलीच.
इकडं नव्हतं कोणाला कळत नाही ते.
होय ना? तर एकच मिनिटात जी मी पहिला बंगला शेण्यातला दाखवून येते कुठे, तर लय लांब आहे बंगला.
सांगलीच होतं.
<laughs> तर हे आपलं जुनं घर आणि हाच आहे शेण्यातला पहिला बंगला. हे आपलं जुनं घर आणि इथं बसले मी बरोबर आपल्या घराच्या समोर. आणि ह्या आजी आलेत तर म्हणलं चला थोडंसं जुनं काहीतरी ऐकूया. आणि मला अशा जुन्या गोष्टी ऐकायला का नाही आजी भरपूर आवडतं. आणि तुम्ही म्हणशीला तर आमच्या इथं हे अशी म्हणजे भुई आहे ती सारवलेली आणि अशी मातीच्या भिंती, अजून सुद्धा घर असं जुन्यातलं आहे. चिकू तू बाहेर चल, उकरशील बाबा चल. ह्यो जो काम इथं कारभार चालू आहे. आणि इकडं अजून सुद्धा त्या चुलीवर जेवण करतेत. इथं चूल आहे आणि यांच्यात भरपूर मनी माव आहेत भरपूर. आता कुठे ए चिकू चल, चिकू ये ये ये, थांब सोडते. आलाय आलाय चिक्या, ये चिकू धरतेस नाही, धर धर.
चिकू काय मला सोडत नसतो, बसल तिथं.
हम्म.
तर पहिला बंगला आपला हे शेण्यातला.
पहिला नंबर सगळ्या इथं गावात आड्याखेड्यात का सगळ्या का निकमा कोणा बंगला कोणाचा? निकमाच.
पहिलं म्हणजे उंच घर हेच.
निकमाच.
तीन मजली.
तेव्हा आमच्या वडिलांनी म्हणत होता की माझ्याबरोबर घर बांध. पण आमच्यावर तेव्हा पैसा नव्हता ग.
हा. हा हा हा.
तेव्हा मस्त ते गौंडी पण सांगलीचा होता का नाही, ते पण आमच्या वडिलांनी म्हणायचा, तुम्ही थोडं भाऊ काहीतरी मटेरियल आणा आणि बंगला तुमचा असा बांधून देतो.
हा. हा.
आमचं वडील कशात आलंय ते त्या दाजीच मागणं आणि ह्यो करणीच असला.
<laughs> त्यांच्या त्यांच्या भावाला म्हणायला लागले. तर म्हणजे आजी काय सांगतेत की ह्यांचं पप्पा आणि आमचे आजे सासरे एकत्र असायचेत आणि ह्यांचे पप्पा म्हणजे सगळ्या कामात मदत, सगळ्या व्यवहारात, सगळ्यात सगळ्यात.
हो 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 हो.
तर हे असं ऐकताना छान वाटतं. आणि अजून आता तुम्हाला म्हणजे माहिती आहे, आमच्या ह्यांना मिस्टरांना 9 आत्ते आहेत. मग त्या एक एक आत्यांची पण मुलाखत नक्कीच घेऊ, त्यांच्या तोंडून पण सांगेन कधी ना कधीतरी की कसं होतं पहिलं.
हम्म.
कारण तीन आजे सासू होत्या नाही मला. मग त्या माझं लग्न झालं तर 2 होत्या, जीजी आणि आबी, ताई आधी वारलेल्या.
हो, तीन होते. हम्म, हम्म, हम्म.
मग त्या पण सांगायच्या पहिलं की आम्ही सकाळी उठलो की एक जण काय ते मिरच्या चटणी पण वगैरे सगळं घरातच असायचं.
करत होते घरात घरात. हो हो. हम्म,
नंतर एक जण गिरणीवरच असायची की दळण दळणं, एक जण भाकरी,
हम्म, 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 हम्म. आणि ताई नसती सगळ्यांची गटूळ बांधून द्यायला शाळेला पोरासनी रानात पाटी भरून, रानात पाटी भरून द्यायला करायला ताई.
जेवण खाणे, हा डब्बं वगैरे भरून.
आणि
ताई म्हणजे सगळ्यात एक नंबरच्या आजे सासूबाई.
थुरली, हा थुरली.
हा,
आणि मधली आबी रानात, जिजी रानात जायची, आबी अशीच असायची इकडं तिकडच.
होय काय.
हम्म.
<laughs> तर ह्या आजे सासूंचं सांगायला लागलेत.
<laughs>
म्हणजे माझ्या आजे सासऱ्यांनी 3 लग्न केलेलीत आणि 3 लग्न केलीत, दोघींना मुलं झालीत आणि एकीला त्यातला मुलगा झाला, एकीला 4 मुली आणि म्हणजे ह्यांच्या आजीला एक मुलगा आणि 5 मुली, अशा 9 आत्या आणि एक ताई होत्या. त्यांना काही मूलबाळ वगैरे काही झालंच नाही.
ताईला मटण राहील. हम्म,
हो, पण ते म्हणजे सांगायच्या, जी जी सांगायच्या सगळी माहिती पहिलं की कसं होतं काय होतं.
हम्म,
आणि सकाळी उठलं की शिरा करायचा, त्यात चहा घेऊन ते खायचं, सगळं सांगायच्या पहिलं की सकाळचा नाश्ता असायचा.
हम्म, हम्म.
तर
ते तुमच्यात कसं खपली गहू होतं का?
हा,
त्यानं ती गरा बिरा गिरण होती तुमची रानात, मग ती गिरा बिरा असेल त्या ना.
हो,
हम्म, हम्म.
गरा मध्येच की खपली गव्हाचा शिरा आणि त्याच्यात चहा घेऊन खायचे सकाळचा हो, दुधाचा चहा.
गरा, हो हो. आणि दूध पगळ होतं तुमच्या घरात, कडेपासून दूधच होतं त्यांच्यात. वया मसरे होत्या नाही रानात.
पहिल्यापासून. हा
पण ह्या नाही त्या बायका, ह्या जाणार जेवणाही ठेवणार इकडं तिकडं. आणि ती मामा खंडू मामाचं वडील होतं का नाही, ती बैल बिल हटायचं, शेती करायचं.
हा
तर काळामाडीचं 10-15 गडी, इथलं 10-15 20 मायका गडी सगळे बांगलायला करायला सगळी माणसं असायची ते.
हा, होय काय.
हो, पण एकीने भांडणं नव्हती त्यांची कशाची.
या तर आता दुसऱ्या नव्हती ना पहिल्यापासून एकमेकीला सांभाळतच की.
नाही नाही नाही. हम्म, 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 हम्म,
तर ह्या आजीबाई आलेत, येतंय का त्याला?
हम्म.
आली.
तर हे आमच्या गावातल्याच आहेत.
आणि आमच्या सुद्धा काय नव्हतं, भांडण नव्हतं, काय नाही, एकत्रच होतं सगळं गाव. म्हणायचं आमचा गुरु हाय निकमाच्या मागं, आमचा गुरु निकमाच्या मागं. पण त्यांचं आणि दोघाचं पण काय नाही, व्यवहारात तरी कधीच नाही.
लग्नाला आलेलं का?
हो, लग्नाला पण आली ती आणि काल पण इकडं आली.
इकडं आलो.
हो, हो,
आली कशाने थकली पाकच.
आता तुम्ही आधीच का मी आधीच?
मी आधीची.
होय की मग आता नावाना दात नाही, तोंडाला खाया येत नाही. हाय, बरं आहे ते या.
हा, तिसऱ्या आजीबाई आल्या आता. आजी आजीबाईंच <laughs> विषय रंगतील.
मुलाखत घ्या.
आता विषय रंगतील आहे नाही, तुझं कसं ग, माझं कसं ग. तर बघा, आता ह्यासनी माहित नव्हतं की कॅमेरा चालू आहे. कळाल्या कळाल्या लगेच डोक्यावर पदर घेतला.
बसा की इकडे.
पण फोटो काढत होतो.
बसा की. इथं ये.
बसा बसा. काय नाही हो, त्यासनी पहिलं विचारलं गया वगैरे कशा होत्या. त्यांनी बघितलंय नाही सगळं.
आपण बघितलं होतं गया.
होय काय?
होय, पांढरी गाया होत्या सगळ्या.
सगळ्या पांढऱ्या गाय तेच की म्हणून म्हणलं. आता पण आपल्या गायीच आहेत नाही आणि ते असं पण सांभाळतो गाई खोंड, तर ते सगळ्यासनी आवडतं. म्हणून म्हणलं की आपल्या युट्यूब फॅमिलीला सांगूया की पहिल्या पण आपल्यात भरपूर 100 गया, 12 बैल अशा आत्या सांगते, एवढं सगळं होतं. तर ह्या सगळ्यांनी बघितलेलं आहे म्हणूनच बघा योगायोगान तुम्ही दोघी पण आलासा.
हिचा मालक मिस्त्री होता.
होय.
होय.
ती गिरणीला इंजान करायला.
ती पण कामाला होती.
इंजन दोन चार होती ती.
हो.
कामाला होतं.
तिकडं पळायचं, तिकडं पळायचं, तिकडं पळायचं.
कुठं? कुणाच्यात?
तुमच्या घरात.
तुमच्यात घरात.
आमच्यात हा हा हा.
ही आई ती खायली घरातली.
माहित आहेत की मला.
सासऱ्यांचं सासरं होतं तवा.
हो.
आणि हिचा सासरा होता का नाही ती तुझ्या तुझ्या भजनाला
हो.
हा.
बारशीला.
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 म्हणजे तुमचं घर पहिल्यापासून वारकरी संप्रदायात?
वारकरी आहे ती.
हा हा.
आणि ती वारकरी आहे का नाही, हिच्या सासऱ्याला बारशीला दिशी बोलवायची ती, त्याला जेवाय घालायची ती.
एकादशी दिवशी.
फराळाचं द्यायचं, दुसरी जेवाय घालायचं.
होय, होय.
दादर लय केलाय तसा खरं त्याने दानधर्म केलाय.
हो, पहिल्यापासून दान धर्म भरपूर केलाय घरात. आणि अजून पण म्हणजे ह्यांच्या ते असं रक्तात आहे की कुणाला असं अडवायचं नाही मन, म्हणजे मोकळ्या मनाने एखाद्याला मदत करणे ते त्यांच्यात आहेच. दानशूर व्यक्तिमत्व आहे <laughs> मिस्टरांचं पण हो. असं तशीच आहे ती दोघं पण, म्हणजे भाऊजी पण आणि ह्यांनी पण, की एखाद्याला मदत करायची, कुणाला असं म्हणजे हे करायचं नाही, अडवून धरायचं नाही, कुणाला अडचण येऊन द्यायची नाही, असं त्यांच्या स्वभावात आहे.
नाही, नाही. अडचण आली नाही, उद्या आपली अडचण चिकार निघते.
हो, अडचणीतनं काढते ते एखाद्याला, असं नाही की हा.
सात्विक. कुळकन्या पुत्र होतील सात्विक.
हो हो हो.
ती सात्विक मुलं म्हणायची जन्माला आली ती.
हो, तुम्हाला पण माहित आहे कसं स्वभाव आहे दोघांचं, कधी कुणाच्या अध्यात मध्यात नसते, आपलं काम भलं आपण भलं.
आणि भाऊचा बी नव्हता, शिवाभाऊचा बी नव्हता.
हो हो, तेच की हो, मग तेच तसंच की म्हणजे आपलं कुणाला दुखवत
काय त्याचं लगीन झालं, पोरं बाळा झाले, कसं माहिती मेलं
काय झालं वाईट सांग.
म्हणजे माझ्या सासऱ्यांचं सांगायला लागलेत.
एवढं की हो.
तिथं उघड खुडा बघून येतो.
हा, या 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 या. आजी आजोबासने.
आजीला.
या की बघून या.
आजोबा बाहेर तरी येते पेपरापर्यंत कधीतरी, पण ते आजी.
हो, आजी नाही ताहो त्यांनी का नाही काय झालंय, त्यांनी जरा स्वतः मनातनं जरा उमेद निर्माण केली तर म्हणजे जरा अजून छान होऊ शकते, फ्रेश राहू शकते.
तिला रोग लागला.
त्यांना काही दुखणं नाही, आजार नाही, काय नाही.
कशी असते मी कशी असते.
हो, आता तुम्हाला एवढं चालायला येत नाही तरी रोज सकाळी आजी चालायला असते.
आणि समोरच्या एकटीला पण हसवायचं आणि आपण पण हसायचं.
नव हिचं तरी हाल किती झाली ती.
होय होय, तेच.
एवढं नेहमी आहे बघा.
नव हाल किती झाली ती, सासू नाही, सासरा नाही, ननद नाही, कोण नाही, नवऱ्यानं बाळतपण झाली, किती
कोण नाही.
<laughs>
हाल.
आले.
आम्ही बघायला जायचं टना टना उड्या मारायचं, इतकं हाल झाली ती तिचं.
बारकी.
पण तिने दिवस काढलं का नाही? पुन्हा नवऱ्यानं दुसरी बायको करून आली, पण
होय, आता आले.
होय.
समान करून टाकलं का नाही त्यानं?
होय होय.
कुणाचा जीव कळकळायला नको आपल्याला काय.
हा, कळकळायचं नाही, समान
नाही नको काय.
नाही.
दोन्ही लेखात नाही ती चावत जावा.
काय करत नाही मग.
थांबा, मी त्याला बाहेर घेऊन जाते, बसा 2 मिनिटं. का तर पाय बी पडला म्हणजे चालत चालत, कारण ही बघा जाईल तिकडे बॉडी गार्ड सोडतच नाही मला ह्यो. जाते मी आता. आजीसने तेच गायींचं विचारायचं होतं म्हणून म्हणलं विचारूया. पुन्हा गेल्यात म्हणजे आता कधी भेट व्हायची काय माहित. आता ह्या शेऱ्याला जाणार आहेत आणि लग्नात आलेल्या, मग लग्नात म्हणलं आजी भारी बोलतेत पहिल्या गोष्टी. आणि रात्री पण मी येऊन बसली होती तर आजीनी छान छान माहिती सांगितली. म्हणलं चला आपल्या युट्यूब फॅमिलीवर शेअर करूया. चालतंय, चला.
लोड घ्यायला नाही.
तर आज पुन्हा एकदा बर्थडे सेलिब्रेशन.
तुला जायच.
पुन्हा एकदा.
हो, काल झालं नाही का? आज तुम्ही आलाय म्हणून स्पेशल.
काय ठीक आहे, गाव नको कसं की गाव.
तू माझ्यासाठी. This is for me.
ते आपण दोघं.
तर दाजी आले, ताई आले, दर्शील आलाय.
तुम्ही, मी आणि दर्शील आणि ताई चौघ बस.
आता जेवण वगैरे सगळं झालंय आणि आता केक कट करायचंय.
बाकी कोणाला नाही ते.
म्हणा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear,
To you, happy birthday to you, happy birthday dear Aaru, happy birthday to you.
happy birthday to you.
काय होतंय?
हे राहू दे.
ते राहू दे.
कापा येत नाही होते.
ते तुम्ही तुम्ही न्या ते.
ते मी नेणार आहे.
खावा की मग.
हात धुवून.
एकदा दुर्गा.
हम्म.
कुठला तारखेस ते इकडचं तारखे मावा की.
ठीक आहे तू. ए, ते मला ठेवलाय.
थांब, मी देतो. मावा केक सगळ्यासनी आवडायला लागलाय.
हो, तो पण कट करा की दाजी, ती खातील सगळीच.
अगं ते ह्यानं कट नाही होत.
होतोय बघा तर.
ए, आणि एवढं कोण लावलं?
अरे वा, तोंड बघ कसं करतय.
हो.
फॅन बंद कर.
हा, झाले झाले.
ती नाही, ती ज्ञान कावा बसा ती किती.
ह्याला चाकू दुसरा लागतो ग.
बसा की. आ.
अय दर्शील फोटो काढ केला का?
हे सगळं लागतं. हम्म. हे आपण खाऊया.
ह्यो शशांकचा आहे ना?
आणि हा सगळ्यांना द्या.
हे पोरीच नाही.
हा इकडे ठेवा.
ओके, खावा खावा. उद्या आणायचं नाही नाही ग जोगण्यात जाऊन.
आणला.